Mhaske आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. नवी मुंबईमधून मोठ्या संख्येने शिवसैनिक ठाण्याला जाणार आहेत. भाजपा पदाधिकाऱ्यांची पुन्हा व्हाईट हाऊसला बैठक. नरेश म्हस्केंचा अर्ज भरण्यासाठी नाईक कुटुंबियांनी जाऊ नये अशी विनंती कार्यकर्त्यांनी नाईक यांना केली आहे. Naresh Mhaske उमेदवारी अर्ज भरणार आहेत. नवी मुंबईतून मोठ्या संख्येने शिवसैनिक ठाण्याला जाणार आहेत. आता या ठिकाणी संजीव नाईक अर्ज भरण्यासाठी उपस्थित राहणार की नाही हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असेल. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, Naresh Mhaske आज उमेदवारी अर्ज भरणार आहे. दुसऱ्या ठिकाणी आपण पाहिलं तर संजीव नाईक यांचे समर्थक आहेत, ते नाराज आहेत. काय अधिकची माहिती?
नीलम, एकंदरीत पाहायचं झालं तर गेल्या अनेक दिवसांपासून ठाण्याच्या जागेचा तिढा सुटलेला नव्हता आणि या जागेवरती कोण लढणार, शिवसेना लढणार की भाजप लढणार असा एक तिढा निर्माण झालेला होता. संजीव नाईकांचं नाव प्रामुख्याने पुढे येत होतं. मात्र ज्यावेळेस या नरेश म्हणजे शिवसेनेकडून Naresh Mhaske यांच्या नावाची म्हणजे जाहीर करण्यात आलं Naresh Mhaske यांचं नाव, त्यानंतर कुठेतरी नवी मुंबईतून नाराजीचे सूर जे आहेत ते उमटू लागले होते. त्यानंतर ठाण्यामध्ये देखील काही पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे जे आहेत ते दिलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच भाजपमध्ये नाराजी नाट्य जरी सुरू असलं तरी सुद्धा एकीकडे बेलापूर मतदारसंघातील आमदार मंदा म्हात्रे यांच्याकडून मात्र समर्थन दिलं जातंय Naresh Mhaske यांच्या उमेदवारीला. मात्र भाजपचे काही पदाधिकारी यांनी जरी राजीनामा दिला असला तरी सुद्धा आजच्या अर्ज भरण्याच्या जी काही रॅली असणार आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे नेते असतील, हे कोण कोण उपस्थित राहतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण नवी मुंबईतून ज्यावेळेस आम्ही Naresh Mhaske यांच्याशी बातचीत केली त्यावेळेस त्यांनी गणेश नाईक यांना भेटला असल्याचं सांगितलेलं आहे आणि गणेश नाईक हे शंभर टक्के मला मदत करतील अशा प्रकारचं देखील त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे गणेश नाईक असतील हे ठाण्याला येत आहेत का Naresh Mhaske यांचा अर्ज भरण्यासाठी? त्याचप्रमाणे जे आता नाराज आहेत, ज्यांना उमेदवारी मिळालेली नाहीये, असे संजीव नाईक हे देखील येत आहेत का? कारण भारतीय जनता पार्टीच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांनी महायुतीचा धर्म पाळण्यासाठी सर्वच पदाधिकारी आणि नेत्यांना आदेश दिलेले आहेत. त्यानुसार हे सर्वच भारतीय जनता पार्टीचे नेते, त्याचप्रमाणे जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत ते या आजच्या अर्ज भरण्याच्या रॅलीमध्ये उपस्थित राहत आहेत का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मात्र आजचा शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा आणि आज मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन जे आहे ते ठाण्यामध्ये होणार आहे. Naresh Mhaske यांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हे शक्ती प्रदर्शन ठाण्यामध्ये असणार आहे. नीलम.
कुणाल, या बातमीसाठी आपण आणखीन माहिती आपल्याकडून अपेक्षित आहे. तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.